नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, GMC भरती छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण ऑब्जेक्शन घेतलं असेल क्वेश्चनवर, ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं आहे त्यांना मार्क मिळतोच आणि ज्यांनी नाही घेतलं त्यांना पण मार्क मिळतोच मित्रांनो, असं असतं. त्यानंतर बघूया आपण काय दिलं आहे. ऑब्जेक्शन घेतलं असेल तर बघू शकता काय काय प्रश्नाचे फुल मार्क दिला आहे आणि काय काय क्वेश्चनचे ॲन्सर चेंज केला आहे मित्रांनो. बघू शकता, इथं बघू शकता क्वेश्चन ID आहे आपल्या, कुठला क्वेश्चन ID बघू शकता. त्यानंतर इथं बघू शकता डेट, आपली किती तारखेला एक्झाम झाली आहे त्यानुसार बघू शकता. त्यानंतर बघू शकता शिफ्टमध्ये बघू शकता आपली पहिली, दुसरी, तिसरी कुठली आहे. त्यानंतर पोस्ट, कुठल्या पोस्टला आपण फॉर्म टाकला असेल आणि कुठल्या पोस्टचा ॲन्सर चेंज झाला आहे ते बघू शकता. त्यानंतर इथं बघू शकता फायनल ॲक्शन म्हणजे काय चेंज झालं आहे ते दाखवलं आहे, फुल मार्क दिला आहे. त्यानंतर बघू शकता ॲन्सर चेंज केला आहे असं दिलं आहे मित्रांनो. जर आपली शिफ्ट बघू शकता, लायब्ररी अटेंडंट सगळ्यात जास्त क्वेश्चन तिथं झालं आहे, बघू शकता एवढं क्वेश्चन लायब्ररी अटेंडंटचं चेंज झालं आहे. बघू शकता ॲन्सर चेंज केला आहे मित्रांनो. जर आपण पेपर दिला असेल तर आपण बघू शकता 26/8/2025 रोजी आपली शिफ्ट असेल पहिली, तर त्यामध्ये किती क्वेश्चन चेंज झाले आहे त्यानुसार बघू शकता इथं किमान 10 क्वेश्चन तर चेंज झाले आहे लायब्ररी अटेंडंटमध्ये. त्यानंतर खाली बघू शकता, खाली पण आपण फॉर्म टाकला असेल क्लास 4 सर्वंटला हॉस्पिटल, त्याला पण बघू शकता फुल मार्क दिला आहे एका क्वेश्चनला. त्यानुसारच आपण बघू शकता आपण किती क्वेश्चन सोडवले आहे आणि सेकंड फायनल आन्सर की पण आले आहे मित्रांनो GMCची. त्यानुसार मी मेरिट पण सांगितलं आहे, मेरिट किती लागणार आहे. जर आपल्याला मेरिट बघायचं असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून आपण मेरिट बघा मित्रांनो. त्यानंतर बघू शकता आत्ता फायनल आन्सर की पण आले आहे आणि त्यानंतर रिझल्ट पण लवकरच येणार आहे. पहिल्यांदा प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट येणार आहे मित्रांनो, त्यानंतर रिझल्ट लागतो. ही काम मित्रांनो बघू शकता किमान 20 दिवसाच्या प्लसमध्ये आपलं फायनल रिझल्ट लागेल मित्रांनो. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.